विधानसभा निवडणुकीच्या जळगाव जामोद मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्वाती वाकेकर यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळाला. त्यामुळे काँग्रेस पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य बहरताना दिसले. काल संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान काँग्रेस पक्षाची प्रचार रॅली धनगर नगर येथून निघाली. उमेदवार डॉक्टर स्वाती वाकेकर यांनी रॅलीच्या मार्गात येत असलेल्या कृष्णाजीचा मढा मंदिराचे दर्शन घेतले व मार्गातील अनेक श्रद्धास्थानांना आपल्या भावना अर्पित केल्या. रॅली जसजशी पुढे जात होती तसतशी रॅलीला नागरिकांचा सहभाग वाढत असल्याचे पाहायला मिळाले. माडीपुरा परिसरात रॅली पोहोचताच अनेक नागरिकांनी फटाके आणि पुष्पवृष्टी करीत डॉक्टर स्वाती वाकेकर यांचे स्वागत केले, तर अनेक महिलांनी त्यांचे औक्षण केले आणि आशीर्वाद दिला. परिसरात रॅलीचे आगमन होताच दिवाळी साजरी होत असल्याचा भास उपस्थितांना होत होता. या प्रचार रॅलीचे आकर्षण म्हणजे महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती वाकेकर यांची रॅली दरम्यान लाडू तुला ठरली. त्यावेळी युवा वर्ग बुलडोझरवर बसून आपले समर्थन देत असल्याचे पाहायला मिळाले. शहरातील मुस्लिम वस्तीतून रॅली जात असताना अनेक नागरिकांनी उमेदवार डॉक्टर स्वाती वाकेकर यांचे पुष्पगुच्छ व पुष्पहारांनी स्वागत केले. पूर्ण प्रचार रॅली दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांची उपस्थिती होती.